हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळेजण? तर आता तुम्हाला बटाटे बघून तर वाटतच असेल की काय बनवायचं आहे. तर आज आपण बनवणार आहोत वेफर्स, जे वाळवणीसाठी आपण बनवतो. तर इथे मी तीन किलो बटाटे घेतलेले आहेत आणि ते सर्व बटाटे आपण असे सोलून घेणार आहोत आणि सोलून सगळे एका पाण्यामध्ये ग बुडून ठेवून द्या, तसेच ठेवू नका, पाण्यामध्ये ठेवून द्या. तर ही रेसिपी बनवताना खरंच माझ्याकडून जी चूक झाली ती तुम्ही चूक करू नका, नक्की ही रेसिपी बघा. ते बघा, याच्यामध्ये मी सर्व सोलून बटाटे ठेवून दिलेले आहेत आणि पाण्यामध्ये ठेवलेत. आता आपण याचे स्लाईस करून घेणार आहोत. तर त्याच्या अगोदर स्लाईस करायच्या अगोदर मी ते पाणी गरम करायला ठेवलं आहे, म्हणजे जोपर्यंत आपले बटाटे स्लाईस होतात तोपर्यंत पाणी गरम होईल. तर बघा, मी मोठं टोप घेतले, त्याचं अर्ध्याच्या जास्त पाणी ठेवून दिले, म्हणजे बटाटे चांगले उकळवायला पाणीला हे भेटेल. तर इथे एका परातीत आपण पाणी घेऊन किंवा ताटात वगैरे आणि हे आपले स्लायसरने जेवढे तुम्हाला पातळ पाहिजेत तेवढे तुम्ही बटाटे हे स्लाईस करून घ्या. आपले दहा ते पंधरा मिनटात सगळे स्लाईस करून होतात, जास्त वेळ लागत नाही ना स्लाईस करायला. तुम्ही असेच बटाटे स्लाईस करून सगळे ठेवून द्या पाण्यातच, पाण्याच्या बिना पाण्याच्या असे ठेवू नका, कारण त्याच्यामुळे पूर्ण ते लालसर पडतात. आणि हे कारण मी पण ती चूक केली, एक दोन वेळा पाणी उलट आपण स्लाईस करून झाल्यावर पाण्यातच ठेवून द्यायला पाहिजे. इथे मी फटकरीचा तुकडा टाकला, म्हणजे फटकरीचा तुकडा तुम्ही नाही टाकला तरी चालेल, कारण मी टाकला त्याच्यामुळे नंतर जे असे माझे वेफर्स एवढे चांगले झाले नाही. तुम्ही फटकरीचा तुकडा टाकून पाहिजे तेवढे म्हणजे जवळजवळ सात आठ वेळा पाण्यातून चांगले धुवून काढले तर बटाटे चांगले होतील. उगं फटकिरीचा तुकडा नाही टाकला तरी चालेल, कारण काही जण सांगतात फटकिरी टाकल्यानंतर चांगले बटाटे होतात, पण तसं काही नाही. माझे उलट बटाटे एकदम लालसर आणि वेफर्स चांगले झालेच नाही. तर इथे तुम्ही एक काम करा, पूर्ण बटाटे स्लाईस करून झाल्यानंतर मस्तपैकी पाच सहा पाण्यात एवढे जोपर्यंत एकदम क्लिअर पाणी होत नाही तोपर्यंत धुवून घ्या. तिथे मी दोन तीन पाण्यात बोलले, पण तुम्ही सहा सात वेळा मस्तपैकी धुवून घ्या एकदम, त्याच्यामुळं तुमचे वेफर्स चांगले होतील. तर मी दोन तीन पाण्यात धुतले होते तरीसुद्धा माझे वेफर्स थोडे एकदम लालसरच झाले. ते कशामुळे झाले काय, आणि फटकी वगैरे तर काहीच गरज नाही वापरायची, त्यापेक्षा तुम्ही मस्तपैकी दोन तीन पाण्यात धुवून अजून दोन चार पाण्यात धुतले सहा सात वेळा तर मस्तपैकी आपले वेफर्स तयार होतात. इथे बघा गरम पाणी झालेलं आहे, याच्यामध्ये आपण उकळून घेणार आहोत. आणि एकदा उकळलेल्या पाण्याच्या ह्याच्यामध्ये परत तेच पाणीमध्ये उकळून घेऊ नका. आता हे पाणी जे उकळलं त्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये तुम्ही वेफर्स टाकून द्या, जे आपण स्लाईस केलेले बटाटे ते, आणि दोन चार मिनटं याला उकळून देणार आहोत आपण.
बघा आता याच्यामध्ये आपण सर्व स्लाईस केलेले बटाटे याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि चला दोन चार मिनटं किंवा पाच सहा मिनटं याला उकळून घेणार आहोत चांगले. पाच सहा मिनटं मस्तपैकी उकळल्यानंतरच ते काढून घ्या. त्यांना शिजले का नाही चेक करूनच त्यांना हे बटाटे आपले नीट ते हे करून बघा, कारण जास्त वेळ बटाट्यांना शिजायला लागत नाही. जास्तीत जास्त पाच सहा मिनटं किंवा दहा ते बारा मिनटात आपले चांगले बटाटे शिजून होतात. थोडं दहा पंधरा दहा पाच सहा मिनटं झाले का चेक करा, म्हणजे कसं समजेल तुम्हाला उकळी आल्यावर ते बटाटे शिजलेत का नाही. मग जर नसतील शिजले तर तुम्ही थोडा वेळ अजून शिजू शकता. आणि हे बघा आता फेस यायला लागला आहे, म्हणजे आपल्या फटकरीचा असा किंवा याचा वगैरे फेस येतो, म्हणून कधी कधी ते बटाटे आपले लालसर होतात. त्यामुळे पाण्यात जेवढं तुम्ही सात आठ वेळा जास्तीत जास्त धु धुवाल तेवढे वेफर्स तुमचे चांगले होतील. इथे बघा थोडे बटाटे शिजलेले आहेत, मी बघितले, चेक करून बघा. एक बटाट्याचा स्लाईस घेऊन जर शिजलेला असेल तर काढून घ्या लगेच बटाटे. हे बघा इथे बघितले मी तर थोडा शि शिजलेला आहे, त्यामुळे मी आता हे एका चाळणीवर काढून घेणार आहे सगळे बटाट्याचे पीस. आणि हे पाणी तुम्ही ओतून परत दुसरं पाणी जर तुमचे बटाटे राहिले असतील तर दुसरं पाणी ठेवूनच त्याच्यावर परत बटाटे उकडून घ्या. कारण हे आता बघा स्लाईस झालेले. तर इथं आता स्लाईस झालेले बटाटे आपण एका चाळणीवर मी काढून घेतलेले आहेत. पाणी पूर्ण निथळून द्यायचं किंवा टोपलीत वगैरे तुम्ही टाकलं तरी चालू शकतं त्याच्यातून मग. आणि थोडे गरम असताना थोडे टाकून घ्या आणि थोडे जस्ट थंड झाल्यावर त्यांना एक एक असे लावून ते सुकून घ्या. हे बघा मी सर्व पूर्ण चाळणीवर काढून ठेवले, तुम्ही टोपलीत पण काढू शकता, कारण फटकी वगैरे जास्त झाली त्याच्यामुळे पण लाल होतात कधी कधी वेफर्स. आणि जर आपण बटाटे धुतले नाही त्याच्यामध्ये स्टार्च असतो, त्याच्यामुळे पण आपले बटाटे लाल होतात. तर त्याच्यामुळे धुवून आणि नाही फटकरी वापरली तरी चालेल. इथे बघा मी एक कपडा घेतला आहे, त्याच्यावर हे सर्व सुकून घेतले, कारण मस्तपैकी. आणि नंतर आपण एक दिवस फॅनवर सुकून नंतर दोन तीन दिवस तुम्ही याच्यामध्ये उन्हात सुकू शकता. तर मा किंवा डायरेक्ट उन्हात तुमच्याकडे असेल तर उन्हात पण तुम्ही डायरेक्ट सुकू शकता. आता माझ्याकडून काय चूक झाली मला माहिती नाही, पण त्याच्यामुळे माझे पूर्ण वेफर्स सगळे, तर आपण जास्त प्रमाणात बनवतो कधी आणि मग चुका झाल्या की आपल्याला चांगलं वाटत नाही, म्हणून मी तर असं बनवले पण ते माझ्यामुळे लालसर झाले, ते फटकीच्यामुळे झालं, ते धुतलं नाही त्याच्यामुळे झालं. जास्त मी तीन चार वेळा धुतले होते तरीसुद्धा माझे असेच झाले. तर बघा मी सुकून घेते, तर आता तळून तुम्हाला दाखवते हे वेफर्स कसे झाले. हे बघा इथे गरम तेल केलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेलं. तर म्हणून जास्त प्रमाणात करण्याऐवजी एकदम थोडेसे पहिले एकदा ट्राय करून बघा आणि नंतरच कोणत्याही गोष्टी बनवा. तर बघा कसे झालेत, एकदम लालसर झालेत. म्हणून तर कोणत्याही गोष्टी करताना खरंच आपण घाईघाई करतो, कारण मी पण शेवटी किती असले तरी माणूसच आहे, चुका तर होतातच सगळ्यांकडून. हे बघा माझे वेफर्स असे झाले, तुमचे होऊ नये याच्यासाठी खरंच पहिले थोडेसे करून बघा, चांगले झाले तरच नंतर जास्त प्रमाणात करा. तर आपण वाळवणीचे एकदाच पदार्थ करतो आणि मग नंतर अशा चुका झाल्या तर आपल्यालाच चांगलं वाटत नाही, म्हणून म्हणून सांगते थोडेसे स्लाईस करत नाही किंवा पाणी धुताना बिताना वगैरे अजून एकदा दोनदा चांगल्या पाण्यात धुवा, फटके वगैरे यूज करू नका. ही रेसिपी आवडली तर नक्की.